हे मंदिर आणि ह्या रस्त्याने, ह्या समोरच्या रस्त्याने आपण आलो होतो मगाशी. मस्त वातावरण आहे.
हे त्याला म्हणत होते ते.
स्वागत आहे तुमचं आजच्या व्लॉगमध्ये. तर आपण आज कौंडण्यपूरला चाललो आहे मित्रांनो. आजचा गुरुवारी आहे तसा. तर तुम्हाला जरा कौंडण्यपूरचा जरा इतिहास वगैरे म्हणजे ते काय आहे, प्राचीन काळातलं मंदिर आहे आपल्या अमरावतीतलं ते. तर चला मित्रांनो आपण तिथे भेटू, तिथे आपण गेल्यावर ती माहिती पण सांगू कौंडण्यपूर. चला मित्रांनो,
नाही टाकू.
मग आता 8-10 सेकंदमध्ये.
हॅलो,
तर गाईज गणपतीची तयारी चालू आहे.
मी आता आता बाहेर चाललो, गाडीवर आहे, गाडी चालवलो.
गणपती इकडून पण गणपती वगैरे
हा, इकडे कोंडले हे थोडं मित्राचं काम होता. छत्री तलावामध्ये बी आता काही ना काही बनलं असेल ना नवीन.
तीर्थक्षेत्र.
इथं आता बनवलं
हा
ऍक्सिडेंट होत
हा आहे नागपूर, बस आपलाच हायवे आहे सगळा नागपूरचा.
हायवे तर आपल्याच घरात तिकडला डायरेक्ट.
तर गाड्या लागल्या, गर्दी आहे आज. पण कोंडेश्वरला पोचला. कोंडेश्वरच्या मंदिरापाशी बघू शकता हे मंदिर आहे आणि हा आजूबाजूचा परिसर आहे हे मंदिर इकडे. आणि एक शंकरजीचं मंदिर इकडे पहाडावर पण आहे वरती. इकडून हा रस्ता झाला आणि समोरून पण एक रस्ता आहे, तिथूनही जाता येते. आणि हे इकडे मागं अजून. तर चला मित्रांनो, इथं फूल वगैरे फळ वगैरे फुलं हार फळणे ते इथे ते भेटते. आणि हे मंदिर आहे. तर गाईस चला आपण आतमध्ये जाऊ. हां, आणि मंदिराचं प्रवेशद्वार किती काय
दीदी आपको क्या दो? ये फ्लावर दो, फूल दो, 10 के दो.
हे मंदिर आहे. फुलं हार घेतले. हा महादेव कोंडेश्वर. मी पहिल्यांदा आलो रे मी.
मंदिरचं प्रवेशद्वार आपण इकडे पोहोचलो आहे. जबरदस्त आहे. सहर्ष स्वागत करत आहे. हे मंदिर गाव हे मंदिर आहे मित्रांनो. इकडे आतमध्ये इकडून जाऊ. जय सियाराम,
हो ना, लई लांब मंदिर.
जय सियाराम. पुरातन काळातले
हे दगड ना.
बारीक मंदिरात कोणत्या काळात कसा आहे, श्री क्षेत्र कोंडेश्वर पौराणिक महात्मा पूर्ण यांनी मंदिराबद्दल पूर्ण इतिहास इथे लिहिलेला आहे. महाशिवरात्री शताब्दी दिनांक 1967 हा पूर्ण इतिहास आहे मंदिराचा, तो पूर्ण दिलेला आहे. बाजूलाच गणपती मंदिर आहे, मग अशी आपण दर्शन घेतलेलेच आहे. चला मग, हा इथे हॉल पण आहे, बघू शकता. हा पूर्ण हॉल आहे. इथे लग्नाचे कार्यक्रम अजून कोणते वगैरे कार्यक्रम इथे होते. आणि या साईडला मंदिर आहे, मंदिर तर दाखवलं आहे मी. आपले दर्शन झालेले आहे आणि पहाड प्रसाद पण भेटला आहे. आणि आता वरती अजून एक मंदिर आहे पहाडावर, आपण तिथे जाऊ, तिथे दर्शन करू. तर चला मित्रांनो, मंदिराच्या बाहेर आला, आपल्याला त्या वरच्या मंदिराकडं जायचं आहे अजून. तर ते मंदिर आहे ते वरती, ते तिकडे पहाडावर, आणि हे गाव आहे आणि हे मंदिराच्या बाहेरचं तुम्हाला कशीच दाखवलं. तर आपण मंदिराकडे या रस्त्याने जाऊ इकडल्या.
हा रस्ता इकडून अजून एक संत माधवगिरी महाराज मठ, इथून या रस्त्याने जाता येते. तिकडून जाता येते का?
नाही नाही, तिकडे काहीतरी दिसतं ना, चला ना आता चक्कर मारून दाखवतो.
तर चला आपण पहिले इकडे जायच्या आधी आपण पहिले तिकडे जाऊ, काय आहे तर बघू. तर काहीच आपण इथं पुढे आल्यानंतर इथे नाही का गणपतीचं मंदिर आहे, हे दिसलं श्री गणपती मंदिर हे समोर.
चालू आहे ते.
पहिले आपण इथे दर्शन करून घेऊ, मग वरती जाऊ आपण. इथे परिसर चांगला आहे मस्त. आपण गणपती मंदिरापाशी पोहोचलो आहे.
गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा, तर सुंदर गणपतीची मूर्ती आहे, बघू शकता. गणपतीचे पण दर्शन झालेले आहे गणपती मंदिराचे. तर इकडे अजून काहीतरी आहे, तर इकडे पण जाऊन बघू काय आहे. आता काय झाड आहे,
जांभूळ.
जांभूळ विहीर पण आहे इथं.
काय आहे रे?
विहीर नाही आहे ते, हे आहे रे बाथरूम.
अरे पाणी का नाही ते आहे.
हां
पाणी का पाणी
काय आहे ते, काही बनवलं आहे काय? अरे बापरे, विहीरच बनली बे बाबा हे तर. पाणी पाणी
खेकडी आहे तिथं.
इथं हॉल आहे रे हा, जेवणा गिवणाचा कार्यक्रमचा हॉल आहे हा. आणि इथं अजून एक कायचं तरी मंदिर आहे,
काली माताचं दिसत आहे.
देवीचं मंदिर दिसत आहे, काली माताचं मंदिर आहे, बघू शकता.
जय माता दी.
जय माता दी. आणि इथे बाजून विहीर आहे, बाकी काही नाही इथं, बस एवढंच आहे या परिसरमध्ये.
विहिरीचं पाणी टाकेल सुटलं ते.
शंका तर माझ्या घरात किती निघते रे.
नाही नाही, ते मोठे.
ब्रह्मलीननाथ महाराज. आणि इकडे काय, इकडे तोच हॉल आहे. बाकी समोर चालल्यानंतर एक शिवमंदिर लागलं आहे, बघू शकता शिवमंदिर.
इथे आहे ना विराजमान इथे.
तर शिवमंदिर आहे, हे बघू शकता. दाखवतो, गेट बंद आहे, गेटला कुलूप आहे. तर हे शिवमंदिर आहे, शंकरजी आणि पार्वतीजी, आणि खाली पिंड आहे आणि जरासा हॉल आहे.
नाही बनवायला पाहिजे पण बनवलं नाही.
तर काही हे मंदिर जरासं पडक्या स्थितीत आहे, पडकं म्हणजे एवढंही नाही आहे. तर चला वरती जाऊ आपण.
लोक बसले ते लोक राहिले समोर चाललं.
तसा रस्ता तो समोरून आहे तिकडून गावातून, आपण पण ह्या इथं जाऊ.
पण आपण पाय उतरायच्या पायऱ्या उतरू.
उतरायच्या वेळेस याने उतरू, तर आपण इकडून जाऊ. इकडे विहीर गिर आहे, इकडे तर डॅम्प आहे ना रे तो.
ह्या साईडला, ह्या साईडला.
हा त्या साईडनं.
हनुमान मंदिर. जय सियाराम. आपण निघालेलो आहे वरच्या मंदिराकडे जायला. हा रस्ता आहे, तसा रस्ता तिकडल्या साईडने आहे, पण आपण इकडून चाललो. इकडून जरासा तलाव वगैरे बघू, भरला असेल तर. तर चला असा वरती चढायचा आपल्याला अजून. चला तलावावर पोचलोच आहे. आपण या रस्त्यानं इकडे लोक काहीतरी करून राहिले
आपण इकडे तलाव.
आणि इकडे तलाव आहे. तलाव भरला का रे? भरलाच असा पाणी त्यानं भरलाय.
आहे पण
हा तलाव आहे,
हे बघा तलाव आमचा.
हा बघू शकता तलाव. हा पूर्ण तलाव आहे, बहुत मोठा तलाव आहे.
नाही तेव्हा गर्दी राहते, पण आज गर्दी नाही आहे.
आज गर्दी नाही आहे, काटे बम झाले रे, नंतर खाली उतरता येत होतं ना तिकडे समोर
छाव है क्या पर उधर?
नाही.
बघू शकता हा तलाव आहे.
बोट.
गाईज आपण तलाव पाहिलेला आहे. तलाव काही एवढा विशेष नाही वाटला, असाच आहे तो साधा सुद्धा, पण आहे भरपूर मोठा आहे. खाली उतरायचं आहे आणि आपल्याला इकडे जायचं आहे आता.
खूप खतरनाक रोड आहे हा.
होय, इकडून जायचं आहे ना आपल्याला.
पाणी
इकडून गेलो होतो ना याच रस्त्यानं.
हा इकडून रस्ता आहे.
रस्त्यावर पाणी दिसणार नाही, वाहून राहिलं ना तलावाचं पाणी. याच्यातून जायचं आहे आपल्याला पाण्यातून आता. इथून चांगला रस्ता, चला नाही तो ओलं होऊन गेला. गाईस तो तिकडे जात असन. इथून वरती चढायचा आपल्याला, वरच्या मंदिराकडे जायला इकडे जंगलात. तर चला वरती जाऊ. बाबा हा रस्ता लय खतरनाक आहे.
लय हार्ड आहे.
तो तिकडला मस्त आहे तो पायऱ्याचा. जाताना आपण त्या पायऱ्याच्या रस्त्याने जाऊ. चला हा रस्ता आहे आणि हे वरून तलाव दिसून राहिला चांगला पद्धतशीर, मस्त निसर्गरम्य वातावरण आहे. आज त्याच्यात ऊन आहे भरपूर. अरे बापरे, अजून तलाव वरचा चढायचा आहे रे. इकडून जावं लागेल ना, हा रस्ता दिसत आहे ना. तर चला, कुत्र्याचा आवाज येऊन आला. खूप हे आहे, हार्डला रस्ता आहे, इकडून जावं लागते मंदिरात जाण्यासाठी. वरच्या मंदिरात जाण्यासाठी हा रस्ता आहे. वरती पहाडावर, तिकडे वरती मंदिर आहे. चल पण अर्धा पहाड चढलेला आहे आणि इथून मस्त पहाडावरून मस्त मंदिर पण दिसून आलं आहे. सुंदर वातावरण आहे. तुम्हाला दाखवतो. हे बघ आपल्या अमरावतीचं, हे बघा हे मंदिर, मंदिर दिसलं का? थांबा झूम करतो. हे मंदिर आणि या रस्त्याने, ह्या समोरच्या रस्त्याने आपण आलो होतो मगाशी इकडे मंदिरात जासाठी. आणि हे पूर्ण आपल्या अमरावती, अमरावती म्हणजे आपल्या एका बडनेरा साईडचा भाग आहे. जरा झूम करतो अजून, बघू शकता किती मस्त दूर दूरपर्यंत हिरवगार दिसत आहे, तलाव वगैरे. हा थकला म्हणा. असं सुंदर वातावरण होतं वरतून. तर आपण आता डबल आपल्याला अजून वरती जायचं आहे.
हे बघा भाई, गाईस आमचे.
तर चला वरती.
हा
अजून तर आपण फक्त अर्धाच चढलो आहे, अजून तर पूर्ण चढायचं आहे.
पुरा माणसं पुरा माणसं नशा उतरला माझ्या.
<laughs> तर चला,
हे वाटते बाबा जरा थंड, पण जबरदस्त जागा इथं बा बरं.
हे थंड वातावरण. हां
याच्यावर बसून बी आपण म्हटलं वर्तन पाहू शकतो.
हा बघू शकता झाडं झुडपं. ह्या इकडून येऊन राहिलो आपण. पूर्ण हा पहाड आहे, तर वरती जायचं आहे अजून. आपण पोचलेला आहे वरती, मिलिंद थकलेला आहे बघू शकता. तर आपण आता पोचलो आहे. हे समोर मंदिर आहे, हे दिसलं, हे मंदिर आहे शंकरजीचं पहाडावरचं मंदिरावर, वरच्या मंदिरावर पोचलेलो आहे. आता आतमध्ये आपण दर्शन करायला जाऊ. कैलाश टेकडी शिव मंदिर. तर चला आतमध्ये जाऊ. आपले दर्शन झालेले आहे. अजून मग अशी आपण अर्ध्यातून बघितला तर सीन कसा आहे. आता पहाडावर येऊन आपण आता पहाडावर येऊन सीन बघ कसा आहे तो अमरावतीचा, है ना. सीन म्हणजे जरा चांगलं दिसून राहिलं. हे बघा मित्रांनो, दूर दूरपर्यंत जरा झूमही करून देतो. मस्त वातावरण आहे.
हे त्याला म्हणत होते ते.
काका हे तलाव म्हणून राहिले होते, बरोबर आहे. हा वाला तलाव म्हणतो ते म्हशी काका ते. हे इकडे मस्त पूर्ण दूर दूरपर्यंत दिसून राहिला. मला वाटतं अकोला नागपूर इथून दिसून जाईल. <laughs> मस्त सुंदर नजारा आहे. हे आपलं कोंडेश्वरचं मंदिर, त्याचं कळस दिसत आहे मस्त. कोंडेश्वरचं संपूर्ण दर्शन झालेलं आहे आणि तुम्हाला खालचंही मंदिर दाखवलं आहे, जे मेन मंदिर आहे कोंडेश्वरचं. आणि तसा ह्या मंदिराला वरती यासाठी आपण जे आता वरच्या पहाडाच्या मंदिरावर आलेलो आहे तसा हा रस्ता आहे, हा चढाचा आहे. हा जरासा मंदिरासमोर येऊन हा चांगला व्यवस्थित रस्ता आहे. आम्ही ज्या रस्त्यानं आलो होतो मगाशी तो रस्ता नाही आहे, तो जरासा आपल्याला तलाव वगैरे बघायचा होता म्हणून आपण त्या रस्त्याने आलो. तसा हा रस्ता आहे याचा, हा वाला, ह्या पायऱ्या वगैरे व्यवस्थित बनवलेल्या आहे. तर हा चांगला रस्ता आहे. आणि इथून मस्त सुंदर हे दिसत आहे पहाड, ते पूर्ण जंगल आहे इथून, ह्या परिसराच्या आजूबाजूला हे पूर्ण जंगल आहे. तिथे तलाव आहे अंजनगाव बारीचा. आणि हे इकडे संपूर्ण बडनेरा, इकडे सगळं बडनेरा सिटी आहे, सिटी म्हणतो ते आता बडनेरा जे असेल ते. आणि हेच बाजूला हे मंदिर मग अशी आपण बघितलं मंदिराचे दर्शन वगैरे, मंदिराचा कळस दिसून राहिला इथून. आणि हा रस्ता आहे याचा, इथून मस्त सुंदर मंदिराचा कळस दिसून राहिला आपल्याला. मंदिरात शंकरजीच्या मंदिराचा, आपलं कोंडेश्वर मंदिरचा बघू शकता, जबरदस्त. जरा झूम करतो, बघू शकता जवळ, असं वाटते जवळच आहे का, पण दूर आहे इथून भरपूर. चला, असं हे मंदिर आहे, बाहेरून दिसते, वरून हा वरून बघितलं आपण, पहाडावरून बघत आहे. चला तर गाईज आपलं मंदिरात संपूर्ण दर्शन झालेलं आहे, वरचंही बघितलं आहे, खालचंही मंदिर बघितलेलं आहे. तर मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जरा कमेंटमध्ये सांगा माझे व्हिडिओ कसे वाटत आहे. तर आवडत असेल तर आवडत असेल ते सांगा, नसेल आवडत तर ते पण सांगा. <laughs> तर ओके बाय मित्रांनो, भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. तर ओके बाय, चला.